नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया बटाट्याची भाजी. अगदी पाच मिनिटांमध्ये बनवता येते आणि चवीलाही खूप छान लागते. या बटाट्याच्या भाजीमध्ये कांदा, लसूण, टमाटर अजिबात वापरलेलं नाही. तुम्हाला अशी बटाट्याची भाजी बनवायची असेल तर ही रेसिपी नक्की बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी ते मी सहा बटाट्याची सालं काढून उभी कट करून घेतलेत. बटाटे कट केल्यावर पाण्यामध्ये घालून ठेवलेत. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. आता आपण अर्धी वाटी तेल घालूया. तेल गरम झालंय. इथे मी बटाट्यातलं पूर्णपणे पाणी काढले, त्यानंतरच तेलामध्ये घालून घेतलेत. आता आपण बटाटे परतूया. चार ते पाच मिनिटं परतत राहायचं. इथे मी गॅस फुलच ठेवलाय. पाच मिनिटं झाले ती तुम्ही बघू शकता बटाट्याचा कलर सुद्धा चेंज झालाय. तेलामध्ये बटाटे परतल्यामुळे ना भाजीला चव खूप छान लागते आणि कमी वेळामध्ये बनवता येते. बटाटे परतून झालेले आहेत. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. इथे मी एक बाउल घेतलाय, त्यात आपण मसाले घालूया. अर्धा चमच किचन किंग मसाला, पाव चमच हळद, एक चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच धनिया पावडर, चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घालूया आणि ह्याची पेस्ट तयार करूया. पेस्ट बनवून तयार झाली या. बटाटे तळल्यानंतर त्यातलं मी थोडंसं तेल काढले. भाजी बनवण्या इतपतच तेल ठेवले. तेल गरम झाले, अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुललेत. थोडा कढीपत्ता घालूया आणि गॅस कमी ठेवूया. आपण जी मसाल्याची पेस्ट तयार केली आहे ती घालूया. आपल्याला सकाळची घाई गडबड असते, त्यावेळेस अशी भाजी नक्की बनवा. आपण ज्या बाउलमध्ये पेस्ट केली होती त्या बाउलमध्ये थोडंसं पाणी घालून कढईमध्ये टाकूया. इथे मी गॅस मीडियम ठेवलाय. आता आपण पेस्ट घातलेली आहे ती मिक्स करूया. मसाला दोन ते तीन मिनटं शिजू देऊया. तीन मिनटं झाले ती आता आपण तेलात परतलेले बटाटे घालूया आणि मिक्स करूया. इथे आपली बटाट्याची भाजी मिक्स करून झाली आहे. आता आपण एक चमच कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथीमुळे भाजीला चव खूप छान लागते. बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. ही बटाट्याची भाजी मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसला कोणी जात असेल तर अशा पद्धतीने बटाट्याची भाजी नक्की बनवून द्या. आपली इथे बटाट्याची भाजी बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.